हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज बगर वाटण करता छान अशी रश्श्याची वांग्याची भाजी बनवणार आहे. हे बघा वांगे फ्रेश फ्रेश, आणि याला मी छान स्वच्छ धुवून घेते आणि छान चिरून घेते. मी वांगे स्वच्छ धुवून चिरून ठेवले आहे आणि कढई ठेवून तेल तापायला ठेवलं. आता यामध्ये आपण हे बघा लसण, जिरं आणि अद्रक पेस्ट आहे, असे बारीक करून बत्त्यामध्ये आपण फोडणी देऊ. आता याला छान कच्चेपणा गेले पाहिजे असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमच हळद ॲड करायची आहे, लाल तिखट चवीनुसार, धने पावडर आहे दोन चम्मच छोट्या चम्मचने, आणि एव्हरेस्टचा गरम मसाला आहे एक चम्मच, आणि दोन चम्मच खोबरं खीस घ्यायचं आहे. खोबरं बारीक करून असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. आणि यानंतर आपण शेंगदाणा कूट ॲड करायचं आहे आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे छान असं. आणि एक टोमॅटो आहे बारीक बारीक चिरून, छोटा टोमॅटो आहे ते पण ॲड करायचं आहे. आणि यामध्ये थोडं किंचित पाणी ॲड करायचं आहे, आपले टोमॅटो छान पकले पाहिजे. आणि याला छान असं मिक्स करून त्याला थोडा वेळ छान शिजू द्यायचं. आणि यामध्येच थोडा सांबार ॲड करायचा आहे, छान टेस्ट वाटते मसाल्यामध्ये आपण सांबार ॲड केला तर टेस्टी भाजी होते छान. हे बघा याला असं टोमॅटो छान सॉफ्ट पडलं पाहिजे. हे बघा एक ते दोन मिनिट मी छान याला असं परतून घेतलेलं आहे. आता हलकंसं साईडला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण वांगे सोडू. हे बघा वांगे असे मी कट करून घेतले असे लांब लांब फोडी, लग्नामध्ये जशी भाजी राहते ना तशा टाईप आपण वांग्याची भाजी बनवायची होय. आता यामध्ये वांगे सोडून द्या. आता छान याला असं परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत छान वाटते ही भाजी. रस्सा करायचा आपल्याला थोडा, असं छान असं मिक्स करून परतून घ्यायचं आणि थोड्या वेळ असंच वाफ धरून ठेवायचं. तेलामधले या मसाल्यामधली भाजी खूप tasty होते. मिक्स करून घेतलं आहे मी. आता पाणी ॲड करू आपण यामध्ये आणि गॅस आता थोडा वाढवून द्यायचा आहे, खूप फास्ट पण नाही ठेवायचं.
छान रश्श्याची भाजी भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत पण खाऊ शकता. आणि धावपळीच्या वेळामध्ये अशी कमी साहित्यामध्ये पण टेस्टी खूप छान वाटते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता याला छान असं मिक्स करून हे बघा छान तर्री आली आपल्या भाजीला आत्ताच आणि वास पण खूप सुंदर येत आहे. आता यावर आपण झाकण ठेवू, झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. चार ते पाच मिनिट झालेले आहे. बघू आपण भाजी. वा, मस्त तर्री आली. हे बघा, मसाल्याची करायची काही जरूरत नाही. छान अशा गरम मसाल्यामध्ये आणि आता मी जे मसाला ॲड केली त्यामध्ये खूप टेस्टी आणि खूप सुंदर सेंट येत आहे. ट्राय नक्की करा अशी भाजी. झाली आता आपली भाजी. याच्यात याच्यामध्ये आता आपण सांबार ॲड करू, बऱ्यापैकी सांबार, आणि गरम गरम भाकरीसोबत चपातीसोबत खायला तयार वांग्याची आपली भाजी. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि अशी भाजी ट्राय नक्की जरूर करा, पण खूप टेस्टी छान वाटते गरम गरम. झाली आता आपली भाजी तयार. आता मी गॅस बंद करते.